थर्मल पॉवर स्टेशन दीपनगरला नवीन 660चे केंद्र सुरू झालेलं आहे आणि पूर्वीचेही त्या ठिकाणी असे उपकेंद्र विजेचे निर्मिती केंद्र आहे. यामधल्या बऱ्याचशा समस्या आहे, पर्यावरणाच्या समस्या आहे, पोल्युशनच्या संदर्भ आहेत. या साऱ्या समस्यांचा वारंवार मी पाठपुरावा केला आणि केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे या संदर्भामध्ये तक्रारी केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये समक्ष पाहणी करून अहवाल करण्याच्या सूचना दिल्या. केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाने, आपल्या पोल्युशन विभागाने जे पत्र आलेलं आहे त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती या ठिकाणी नियुक्त केली आणि त्या समितीचा अहवाल तयार करण्याच्या आधी जर तक्रारदार आहे त्याच्याबरोबर चर्चा करावी अशी अट त्याच्यामध्ये असल्यामुळे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व अधिकारी जे पोल्युशन वगैरे विभागाचे आहेत, चीफ इंजिनियर, थर्मल पॉवर स्टेशनचे अन्य अधिकारी याच्यामध्ये उपस्थित राहून या विषयाची चर्चा केली आणि हा अहवाल पर्यावरण विभागाकडे आणि पोल्युशन विभागाकडे पाठवावा असं ठरलं. मागण्याप्रमाणे अनेक अडचणी आहे, तिथल्या राखेच्या अडचणी आहे, तिथल्या जमिनी ज्या आहेत त्या राखेमुळे खराब झालेल्या आहे, पाणी प्रदूषित झालेलं आहे. तिथलं पाणी जे आहे ते तापीमध्ये टाकलं जातं का राखेचं पाणी, त्यामुळे पाणी ते पिण्यास अयोग्य आहे अनेक ठिकाणी. अशा वेगवेगळ्या समस्यांच्या संदर्भातली चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आता अहवाल जिल्हाधिकारी दिल्लीला पाठवतील.
हो, आज आणीबाणीला.